अवचितवाडी.
थांबा ना, ही पॅन्ट पहा ना किती भारी आहे. तीन तीन आहे ना, एक एक वर दोन.
शीप. अरे पोपटी कलरचे कुठं पॅन्ट घालतो?
राम राम deputy, काय चाललंय रे?
ती पोपटी कलर आहे.
अयो.
काय नाही, राम राम.
काय करता?
अहो हे बाळ आमचं ऑनलाईन बघतं, पॅन्टी टी शर्ट नाद धरतं.
ए ठीक आहे, अरे ऑनलाईन कुठं खरेदी करतो?
काय
ते फसगत होईल ना,
लय भारी पॅन्ट आहे.
स्थानिक दुकानदारांना महत्व द्यायचं. करोना काळात आपण त्यांच्याच भरोश्यावर होतो का हो? दिलं कोणी आणून ऑनलाईन खायला आपल्याला?
होता आला आणि दुकान आपल्या फाटीवर किती दुकान आहे तिथं नाही तुला पटायचं, ऑनलाईन पटत देतो तुला.
मग
फस फसगत झाल्यावर काय करायचं? पैसे गेले.
पळ चहा सांग, गेला कोरा चहा सांग.
बर.
कोरा
कोरा. अरे भाऊ दूध नाही आम्हाला, एक तर ती म्हैस गाभण असल्यापासून दूध नाही.
बरं झालं बापा अण्णा.
एवढं आहे गड्या, एवढं सगळं हे करावं लागेल ना काहीतरी.
अहो हाय आता
दुधाची सोय करा राव deputy तुम्ही.
आणि तुमच्याकडे म्हैस होती ना?
म्हैस गाभण आहे आता कुठं थोड्या करता परत दुसरी म्हैस घेतो का? म्हणलं काढ काही दिवस गेला, म्हणलं कोरा पिऊ आणि पाहुणे रावळे आले आणतो आम्ही दूध.
पण पण तुम्ही आहे ना म्हशी दूध नका खात जाऊ, चांगलं नसतं. मी जड होतो अण्णा, सांगा बरं तुम्ही यांना.
सवय लागली रे. मस्त गाईचं दूध चांगलं आहे, मला मस्त गिर गाईचं आवडतंय, पण कुठून आणतो गिर गाय?
हा तो प्रश्न आहे भाऊ,
हा
अहो गिरगाय आहे ना आपल्या गावात, गिरगाई सारखं तर तूप दूध विषयच नाही का, एकदम आयुर्वेदिक.
कुठं? अरे सगळं चांगलं आहे, मे बी माहिती बघ ऐकले तर गिर गाईचे,
शरीराला चांगलं.
मग
पण आणतो कुठून गिर गाय?
बघा आता ते म्हणतात ना काख्यात कळसान गावाला वासा, आपल्या दारात ही गिरगाय
कोणाकडे? तू का आणली गिर गाय?
जाल्या.
अरे हा,
अरे हा जालेकडे आहे खरं गिर गाय.
मग
अरे ज्याला आमची काम धेनू लय भारी गाई राव,
हा
तिला आहे ना,
ते एवढं आहे राव, ते दूधही चांगलं, ज्याल्याची गाई एक नंबर आहे भाऊ गावात,
खात्री खानदानीची एकदम गाय, तुम्हाला सांग दूध बीध एकदम. आता अण्णाला तर माहिती आहे, अण्णाला रतीबची.
एकदम एकदम मस्त गाई राव. खरं डोकं लावायचं का?
पण ते जाल्या मला तो गाय देईन का त्याला सवय बाय बाय त्याच्या चुलत्याला भेटलेली ती गाय आणि ते महाराजांकडून
अहो डेपू, अहो बरोबर आहे, पण तुम्हाला माहिती आहे का आता चाऱ्याचा किती मोठा प्रश्न आहे जाल्या पुढं, तो कसा सांभाळीन? आणि तुम्हाला काय करायचं, मी आहे ना, मी बरोबर त्याला हे करतो की तुम्हाला द्यायला लावतो गाय ती, तुझ्या दारात जाण्यापेक्षा डेपुटीच्या घरी जाईन, चांगली राहीन.
काय काही हरकत नाही. हा मुद्दा मलाही आवड आहे बरं का, गिरगाईचं दूध एक नंबर आहे.
हा मग हा
ते आत्ताच येईल ना मागे एक महिना झाला, पण जाल्या देईन का?
शंभर टक्के देईन. फक्त तुम्हाला सांगतो, मला हजार रुपये द्यावा लागते ना तुम्हाला, मी सौदा जोडून देतो.
बघा दलाल,
हो deputy.
कमिशन दलाली
हा लगेच कमिशन मुळे मला मा
अहो अण्णा, मी जर हातो हात विकली ना कुठं पाच दहा हजार रुपये सहज काढीन तिच्यामध्ये, तुम्हाला माहिती आहे का? पण मी आपले माणसं आहे म्हणून चला बुवा, तुमचा काही सौदा होऊ, मी कमीत
बरं
जाऊ दे, काय हरकत नाही deputy.
कमी करून देईन, मला वरचेवर हजार द्या.
हा म्हणा, हा म्हणा, हा म्हणा तुम्ही चांगलं आहे ते, चांगला विषय, काय हरकत नाही भाऊ.
बरं ठीक आहे ठीक आहे, तुला हजार रुपये दिले आणि कर हे बघ केवढ्याला म्हणतोय.
चला मग लई घरी जाऊ आपण.
कुठं घरी?
मग
शाबास रे पट्ट्या, घरी नाही सावद्याला येऊ शकत. त्याची बायको मला माहिती आहे भाऊ, वास्कोन मगरी सारखी धावती, तिथं साव तिथं सावधा नाही होणार.
हे आहे भाऊ,
तेवढं आहे बाबा, पायजामा नाही ठेवायची
हा ती
लय तोंडोळे भाऊ.
तिला कळत.
बाय लय तोंडळे ती बाई बाई नको बाबा. तू एक काम कर, ज्याला जर इकडं आणत असला तिथे सौदा करत असला बघ.
जमन ना मग मी काय करतो, लगेच जातो आणि जाल्याला घेऊन येतो.
हा तुला हजार नाही बाराशे देतो मी दलाली, बरं का?
नाही बाराशे नको, हजार मागितले बाद झाले आपल्याला, काही नाही,
हा पण जर काय जर भेटले तर चांगलंच आहे, मला काय प्रॉब्लेम.
आणि तो ऐकन, याचा मित्रच येतो ऐकन, ज्याला ऐकन ज्याला काय शब्दाच्या पुढे नाही श्यामाच्या.
मी बरोबर करतो ना, तुम्ही काय टेन्शन घ्या, तुम्ही इथंच थांबा, मी आत्ता जाऊन जाल्याला घेऊन येतो.
बघ ये जा
हा लगेच अण्णा आलो मी बरं का.
हा लवकर ये.
दलाली म्हणलो लय पळाला भाऊ.
अण्णा गाय चांगली आहे बरं का.
काही एक नंबर काम देणू बाबा, काम देणू, बाकी काय दुसरा शब्दच नाही.
जर गाय आली ना महा दुधाचा. हा
अरे कमन एवढं ती गेली ना ती चारा आणायला.
काय चालू शेठ, शेठ संग पाहतो काय?
अरे काय घरात गेलं का त्या बायाची किरकिर इथं आलं की हे एवढ्याच्यात शारडा आता त्यांना बी खायला नाही ना त्याच्यामुळं काय
चारा टाकायचा ना काही तो हा?
गेली ना ती आणायला शिवरीचा पाळा.
होय, घास बीस नाही का तुझ्याकडं?
बाय हा घास काय तरी पाणीच नाही राहिले प्यायला, आणि कुठून घास टाकी तू?
होय, आणि मग ते गिरगाईला काय खाऊ घालतो तू?
हा बस ना. हा
गिरगाईला काय खाऊ घालतो?
कुठं काय आहे? आणि तो लोकांचे आपले थोडे पाचोळे एकात इकून तिकून करतो गोळा थोडंफार टाकीतो.
हायला अवघडच आहे. परडन का तुला मग तिला असा विकाचा चारा आणून घातला तर?
परवडन आता घ्यायची कस तरी सांभाळून काय काय
मी काय म्हणतो, विकून टाकायची.
ए श्याम्या कुठं गाई किती का काय ते सगळं बायाच्या हातात आहे.
काय बायाच्या हातात आहे?
मग
हा, तेवढं घाबरतो काय बायाला? अरे कडी लावून घ्यायची आणि चिमटायची धरून चांगली.
अरे चमटायची साधी कडीचा कोंडा वाजला ना मी आले हो. अरे ती कडा तरी तोडून काढी ती तिथं सगळं कोंडा सहित बाहेर.
आयला मी म्हणलं चांगला तुला, मी म्हणलं पावा गाय गाय देऊन टाकायची, चार पैसे येतील.
आ, बघतो बरं का तिला विचारून.
तिला काय विचारायचंय? तुला सांगतो हे बघ, तो ऐकून मला रुपया दलाली नको. हा, तू फक्त सांग केवढ्याला द्यायची गाय.
अरे उन्हाळ्यात कोण घ्यायचंय आपल्या गाईला?
मी आहे ना, तुला पैसे बोल फक्त किती पाहिजेत गायची.
साठ हजार रुपयाला गेली तर देऊन टाकू श्यामी आपण.
साठ हजारात?
हा
हा लय होती तरी हे.
पंचावन्न साठ पंचावन्न हे या मेळ्यात बसली तर देऊन टाकू. जाऊ दे आपल्याला लय महाग बसलेली.
होय बरं हे बघ, मी तो ऐकून रुपया घेणार नाही, तुला सांगतो.
मग
तू जेवढ्यात जाईन ना तेवढा तो फायदा करून देईन मी. साठ तर साठ, पंचावन्न तर पंचावन्न, बस का?
आपण गिराईक कुठं भेटन तुला?
deputy
काय सांगतो deputy ला काय घ्यायची काय?
मग गरज आहे त्यांना जुवाची, त्यांची म्हैस आटली ना आता.
ए, लय माल मालदार आहे बरं का पार्टी, सोडूच नको.
हा तू अजिबात माग हटायचंच नाही, तुला सांगतो.
नाही नाही मी अंगात आणीन तो स्वांग आणायचं.
तू म्हणजे कमी करायचीच नाही. जमलं म्हणून चौदा फायनल करून टाकू लगेच.
<laughs> चालतंय
लगेच चल, घरी बसलेत मी अण्णा ती.
तिथं चल.
हा मग चल. हा
अर्धा पाऊण तास झाला अजून ये नाही.
ना ना येईन श्यामा येईन त्या काळात जालू कसं हम्म बाहेर गेला असला कुठं तो, पण ते चांगलं डोकं लावलं.
जाल्याचा पत्ता नसतो घरी. हा नाही तर भेटली तर अण्णाला चांगलं झालं. आणि जे तर बाजारात काय आले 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 ये ये.
हा चल.
आहे काय नाव घ्यायला आला बस जालू.
आला का जालू ये. काय म्हणतोय द्यायचं म्हणतोय मग
काय म्हणायचंय मग? द्यायची म्हणला ना.
बरं झालं बुवा. तो ही चायन द्यायची.
हा बघा आता त्याला काय आता कवर सांभाळत तिला तरी
घरी घरी बोलणं केलं का?
केलं ना.
हा
घरी आला असतो भाऊ सौद्याला, पण तोही भावानी नाही चांगली. म्हणलं बाबा आम्हाला बाडबाड करायची, म्हणलं म्हणलं इथं घेऊन ये. ऐका नाही विचारलं का मंडळीला विचारलं का?
विचारून आले मी मंडळीला.
हा जरा अशी दाबात ठेवीच आहे.
काही गोष्टी या वरात बायकाला नाही पडून द्यायचं काही, तर आपण थोडा हा तेवढं आहे म्हणायला.
त्याच्यामुळे तुमच्या इकडे आलोय ना घरी.
बरं काय अण्णा, दोन तुकड्यात झालं पाहिजे बा.
हा ना, कसं काय तू काय काय मत आहे तू, किती तुला किती अपेक्षित आहे बा सांग आम्हाला.
काय बोल, काय इच्छा आहे तुझी? हा
हे बघ घरीच चालली काय, आपल्याच घरी कुठं लांब नाही चालली,
हा काय
हा
तुला सांगतो.
एवढे काय लय पैसे थोडी सांगणार आहे मी, आपल्या घरी चालली म्हणल्यावर काय.
तुला रोज गाय बघायला भेटेल माहिती तिथं.
हा, आणि दोन चार दिवस धारा काढायला यालाच बोलू आपण.
हा नाही येईन नाही
नाही जरा सव लागोस तर त्याला बोल, त्याला जेवा लागल.
हा हा थोडे दिवस तू
नाही भाऊ, मी नाही येणार सो तुम्ही तिकडे बघा.
अरे दोन तीन दिवस तो जरा दोन तीन दिवस ये फक्त.
हा तुला दुधाचा चहा पाजू जालू, आज काय करीतो रे?
नाही नाही, तुम्ही तुमचे दार काढा एकदा, तुमच्या दारात लक्ष्मी आली, मी कायला काढू.
बरं बरं ठीक आहे चालेल. का सावध सांग.
चल ठीक आहे.
नाही, नाही, दे पंचावन्न हजार.
अरे काय रे, दोन दोन गायाचं बोलतो राव तू, दोन गायाची किंमत सांगितली यांनी.
असं आहे बघ,
असं काय करत रे?
हे असं आहे मग मला दुधाची गरज आहे म्हणून तुम्ही
झाले असं का
आपला माणूस आहे deputy.
काही सांगायला लागले.
मला म्हणला ती साठला द्यायची नाही झाला का पुढे लगे पंचावन्न म्हणला.
हे बघितलं का? आहे का ह्यो ह्यो
तसं नाही
अरे येतो
मालकापेक्षा जास्त.
अहो तसं नाही, मग मग व्यवहारात पडायचं कसं? असं नाही करायला पाहिजे त्यांनी. मला तिथं म्हणला साठ पर्यंत देऊ बा आपण, आणि इथं लागलं की पंचावन्न, म्हणजे तुम्हाला पाहिलं की पंचावन्न. मला काही देत दलाल नाही घ्यायची, मी त्याला तेच सांगितले, पण व्यवहार नीट करावं ना. याला काय समजायचं मी आता सांग, याला साठला द्यायची का पंचावन्नला द्यायची?
मग आता ह्यो लय पक्का बाजारावानी काढायला लागला बा घोडेगावच्या. हा पक्के लगेच हे काय गावातच द्यायची हा ना, आपल्या पुढचे येत
पक्के. आपल्याला वाटलं आपण गाव चालितो, गाव वाडा चालितो, आपल्या पुढचे आहेत.
अ गाय कशी आहे आणि गिरगाय भेटती का रे श्याम्या कुठं? अरे किती बाजार आणले तरी गिरगाय भेटणार नाही deputy.
दादा. आता मस्त गिरगाय आले तर पण आम्हाला बाजारात खात्रीची खात्रीची घ्यायची म्हणून
बघ तुम्ही बोला जाऊ द्या अण्णा, तुम्ही बोला जाऊ द्या.
ते मला वाटत आहे भाऊ चाळीसला तोडावा यावा.
अ अण्णा काय जिबीला अभि हाडबीड आहे का नाही? नसले पंचावन्न द्यायचे, साठ ला द्या.
अहो काय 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 आलंय
साठ हजार द्या. काय होतंय ते पाच हजार एक्स्ट्रा दिल्यानी?
हे असं आहे ते म्हणते ना, एखाद्याला गरज असली का लय होते तर.
नाही गरज ए
श्यामा?
अण्णा बरोबर बोलले तर चाळीस हजार देऊन टाक,
झाले असं नको करू.
हा
हा
चाळीस हजार देऊन टाक.
नाही नाही deputy चाळीस मध्ये कशी काय गिर येईल तुम्हाला सांगा बरं तुम्ही.
नाही होणार, काय होणार नाही चाळीस.
तू माझ्या बाजूने त्याच्या बाजूने मग
अहो तुमच्याच बाजूनी मी, पण मग असं नाही ना लगेच पाडून म्हणजे
काय तो मत काय, किती तुला किती अपेक्षित आहे खरं सांग जालू?
मी घेतले तर पंचावन्न नाही तर साठ घे.
आहे का?
हा, हे बघ बधीर आहे काय काय
ए तू तू शांत बस बरं, झालं तुला एकदा काही कळत नाही व्यवहारातलं, असं दोन बाजू बोलत नाही. अण्णा मी बोलतो मध्ये शब्द टाकतो, तुम्ही मान द्यायचा तुम्हाला सांगतो मी, बस का?
हम्म
बोल बोल बोल.
तू पंचावन्न म्हणतो ना, हे बघ शुभ आकडा ठेवा, एकावन्न मध्ये फायनल करून
हा
हे श्याम आहे, पन्नास हजारात कुठं गाय असती काय?
टाका.
येडे का काय मग?
पन्नास नाही म्हणलो मी, एक्कावन्न म्हणलो, एक्कावन्न.
आयला खरं सांगू का,
<laughs> असं म्हण, एकावन्नला सोडून टाकतो काय?
प पंचेचाळीसच्या पुढचं आहे ना आम्हाला जड जात आहे. पंचेचाळीसच्या पुढची तुमची किंमत आहे ना सहा हजार जड जाते बरं का जालू, चुकीचं होतंय तू.
नका घेऊ आम्ही
अण्णा हे दोघं ठरवूनच आले ते, यांच्या डोक्यात एक्कावन्न ठरूनच आले ते.
हो deputy
तू काय सांगतो मला, तो डोळ्यात तुमच्या दोघं कळत नाही मला.
बघ तुला म्हणलं होतं हे deputy काय आपल्या सोबत व्यवहार करणार नाही.
बरं अण्णा जित्रा खात्रीच आहे, ठीक आहे एक्कावन्न ते एक्कावन्न चल.
द्यायचे?
हा चला, आणि लगेच काय घेऊन यायची, काय लगेच घेऊन यायची.
एक्कावन्न फायनल हा.
अहो, लगेच आणा पैसे, लगेच द्या, काय घेऊन या
चला
चाल चाल चल.
कुटीवर.
तू अरे इथं इथं यावराला काय खोटे काय?
चला चला चला
नाही नाही खोटीवर द्यायचे बुवा पैसे. पैसे मी नाही काय सोडणार.
अरे इथं तुला एकावन्न अजून पन्नास वापरायला देऊ.
अरे दादा, गाय दारात येऊ दे, लगेच पैसे घे. तुला इसर देतो मी घरी तो या.
हा चल चल
माणसं माणसं ओळख जालू, आज काय करीत रे?
नाही दे मी आहे ना मधी, चला चला.
मी काय म्हणतोय, तू येऊच नको, आम्ही तिघं जाऊन जातो, गाय घेऊन येतो. तू काय कर, तेवढी माझ्या गोठ्यातली पलीकडची वाघार आहे ना, तिचा गोवा खोटा मोकळा कर, तिला पलीकडे बांध, लागलं तर बाहेर बांध तिला.
व्यवहार
अरे व्यवहार झाला, तुला देतो ना एक हजार रुपये दलाली.
हा
हा एक हजार ठरलेली आमच्याकडून, जे खरं आहे ते सांगायचं.
नाही त्याच्याकडून नाही घेणार मी म्हणलो.
हा मी देणार आहे तुला, तू काय कर तेवढं हे कर आणि आम्ही तो पण लगेच गाय घेऊन येतो.
deputy
आम्ही आम्ही घेऊन
हा
तुमचं टोन ऐकलं का हो?
तू आणि चल.
हा शेजारी विचारित होता.
चाल ते तू
मी ते बरं का हलत नाही मी इथून.
हा हा
deputy सोनं आहे माझी गाय म्हणजे सोनं.
हा अरे भाऊ, दुधामुळं गिर गाईचं दूध चांगलं, आणि तुला सांगतो तू बीप घरी होईन म्हणून मी डोकं
हा
हो अरे अरे जोरात रे, चांगलं काम केलं का deputy?
लावलंय. जोरात जोरात काय चांगलं, गरीब आहे गरीब आहे गड्या काय.
मला विकायची नव्हती बरं का, लक्ष्मी होती.
हा
बायको आली ना ती म्हणली मी काय गायला खायला बिल नाही टाकणार आता, ही विकून टाक पहिली.
ए शामराव, अण्णा कुठे गेले रे?
आहे ना आहे अण्णा ते वासरू आणतात ना मागून.
मग शिक तू काय पुढे झालता,
मी इथेच होतो ना मी.
मग आमच्या बरोबर आला नाही.
वहिनी कशी आहे गाय आता? नुसतं खाता दही आणि तूप आणि दूध.
<laughs> चालू भाऊ, तुमच्या आशीर्वादानेच ये पण चालू.
बघा तुमच्या दारात आले आले हागरी.
हा
हा पावन होणार काय.
मी काय म्हणतोय, दोन तीन दिवस आहे ना धार काढायला ये, मला जरा माझा जरा थोडा हे हवं होतो तो हातात सवय तिला.
बर चालतोय, दोनदा म्हणले तुम्ही deputy, मी शंभर टक्के येणार आता.
हा जालू भाऊ. हम्म काय चांगली जालू भाऊच्या हे नाही भेटले भाऊ, काय वावळून घे तिला, पाणी वाटलं मारलं का
करा श्यामबा म्हसोबा आहे त्याचा, यावर पाणी केलं नाही का तुला?
हा मग केला ना याड्या
गाई माते बरोबर होऊ दे आमची काम देणू.
काम देणू काय ती अण्णा म्हणते तसं.
चल बांधू गोट्यात.
काय करते?
काय नाही बसले.
म्हणजे टेन्शन मध्ये बसली.
तर काय सांगू तुम्हाला, आपली गाय विकून ठेवली तुम्ही. मला गाय नाही तर नुसतं घर सुन सुन झाले. हंबारडा फोडायची, पाक लेकरू कसं बोलवतं आईला तशी मला बोलवल्यागत करायची. मला सारखं आठवण येते, चल बाई तिला खायला टाकावं, चल बाई तिला पाणी द्यावं. बघते तर दारात नसती ती. कशाला तुम्ही deputy ला विकली बरं ती गाय?
आता इकली काय करावं मग?
मग तुम तुम्हाला अडचण होती, मी म्हणलं होतं माझं मंगळसूत्र गहाण ठेवा नाही तर मोडा, पण गाईला विकू नका. पण माझं ऐकत आहे का तुम्ही?
खरे रुपये गाय गेल्यापासून सगळं दार बी सुन सुन वाटते मला, मला बी करमत नाही.
मग अहो दूध येत होतं, शेण होत होतं, खत होत होतं, सगळं होत होतं. मग त्यापेक्षा पण महत्वाचं त्या गाईने जीव किती लावला होता हो आपल्याला. हा आपल्यासाठी ती लेकरूच होतं.
हा ना.
ते काय मला माहिती नाही. तुम्ही जावा आणि deputy कडनं गाय घेऊन या. त्यांच्या हातापाया पडा, त्यांना चार पैसे जास्त द्या, काही करा, मला काय माहिती नाही, पण मला आजच्या आज गाय घरी पाहिजे. जावा तुम्ही.
चालतंय म्हणूनच बघतो.
हा हा, आणि गाय आणल्याशिवाय घरी येऊ नका.
हा
अरे जालू ये ये बस.
हो निवांत बसले अण्णा.
हा लय सकाळीच रे भाऊ.
काय नाही तुम्हाला एक बोलायचं होतं अण्णा.
हा
तुम्हाला बोलायचं होतं म्हणलं एक.
काय रे भाऊ?
अहो ती गाय गेली ना, दोन चार दिवस झाले दावून लय सुनी सुनी वाटत हो.
अरे पण आता व्यवहार झाला, इकली, दोन चार दिवस तू पिळायला जातोय, पैसे सगळे रोखीने घेतले, नाही तर आता कसं काय तू नाराज होत राहतो?
ते माझं झालं, मी कसं ऍडजस्ट करीन, पण बायको बी लय सुकून बसली हो अण्णा. ती लगेच सगळं दिसत आहे तिच्या ह्याच्या अंगावर बिन चारे बिन.
अरे पण जालू व्यवहार काय सांगतो, पैसे घेतले, त्याच्या दावणीला बांधली डेपोटीच्या, चार पाच दिवस झाले. हा कसं आता काय करतो मग?
बघा ना एकदा तुम्ही म्हणून बघा ना, deputy ला मागत येतात का काय काय.
माग माग घ्यायचं.
हा ना, लय दावून सुनी वाटत अण्णा मला बी, मी भाकर नाही जात.
ए जालू अरे व्यवहार काय सांगतो जालू, असं कुठं झालं का रे का? तू सगळे पैसे घेतले आणि तू म्हणतो मुद्दल घेतल्यावर माग ते.
बघा एकदा शब्द टाका ना राव deputy ला, माझ्यासाठी तरी टाका अण्णा.
मग तुम्ही दोघं नवरा बायको नाराज आहेत का लई?
हा ना, माय बायकोला मन लागाना, माझं मन लागाना, गाय गाय पाहिजे भू दारात.
आयला जरा अवघड आहे बरं का हे, रीत नाही बरं काही, पण बघू आपण आता deputy ऐकलं तर मी म्हणतो, पण आज मला काम आहे गाड्या जरा शेतात बरं का. अं, उद्या सकाळी ये, नाही तर उद्या दुपारी, उद्या दुपारी जाऊ मग.
चालतंय हो, तुमच्या सवडीवर उद्या दुपारी तर उद्या दुपारी.
ए तू काय पण ना, काय काय लय बरीच पाडी तो गाड्या, ही रीत आहे होय रे.
न- नाही एकदा शब्द टाका deputy ला.
बरं बोलतो बोलतो जाऊन चालते आता तुझ्यासाठी म्हणू ना, त्या तुझ्या बायकोसाठी बोलतो. उद्या ये, आज मला काम आहे जरा.
चालतंय, सांगू जाऊ का मी?
हम्म? हा ए बा डबा दी ग. हा हा
चल जाऊ का मग? ध्यान करून या बरं का अण्णा, मला करमतच नाही काय गायशिवाय.
हा उद्या देतो भाऊ, जाऊ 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 ग- बघू आपण आता. आता हे चुकीचं आहे पण तुझ्यासाठी. हा जा ए डबान. deputy काय रे यार, काय भांडणं झाले काय ज्योतीचे तुये पाडला काय कुठं मग तू?
हम्म? नाही नाही ज्योतिष काय आता लय अवघड आहे, जाऊ द्या. काय आता हा ना, इथं चांगला दणका बसला, इथं ये लागलाय.
लय लागले रे.
ते आता न सांगितलेलंच बरं.
काय काय झालं चांगलं?
काय झालं?
डोळा वाचला, आता काय सांगू तू, जाऊ दे जाऊ दे आता काय.
हा काय सांगतो म्हणजे लय हाणलं काय वहिनीने?
थोडं वेळ गेलो ते
वहिनी काय लहानीन यायला ती एवढी हे करत असते का कुठं? काही आपली चेष्टा करता बघ. अन्न करायला लागले, तू करायला लागलं.
<laughs>
ते चांगलंच मार दिसतो रे.
हा ना, इथं दणका बसलाय आणि इथं लागलाय.
अरे, डोळा वाचला म्हणायचं काय?
लय डोळा वाचला, डोळा म्हणजे इथं बसला असता मेंदूला हे झालं असतं. मी काय आणतोय चालू, ती काय जातो घेऊन,
काय काय सांगता? <laughs> गाय
एवढा कुमकुत झाला, जा घेऊन तुला जाऊ दे. ती माय इथं काय राय ना.
का बरं?
का खरंच म्हणता deputy?
आता खरं सांगतो तुम्हाला काय आलं, दोन चार दिवस हे दूध काढायला आला, याला दूध दिलं आणि मी म्हणलं सकाळी याला म्हणलं नको येऊ म्हणून मी येता ही म्हणली जा बादली घेऊन आणि काढा.
मला बसून दिलं आणि जे जोरात लाट टाकली अण्णा तुम्हाला काय सांगायचं, इथं आहे ना अशी फटक्यात लाट बसली, नको नको झाली. हे हे हाडे ना शंभर टक्के क्रॅक असणार आहे बरं का, कारण की इथं लय दणका बसलेला आहे.
हं.
मी आपल्या राखातून राखात नाही, नॉर्मल आलं तर बरं का थोडं लय टोला जबरदस्त बसला.
नाकातून रागत नाही येत ना आता? हं.
आणि नंतर गाय मागं बांधलेली इथं
हो deputy, कुठं बांधलेली गाय?
ए अरे आज कसं काय यार, ते पाहू ना काय त्या deputy काय होऊन बसलं असतं.
नाही, याच्या हातावर आलेली ती.
माझ्या हातावर होती ती.
आणि ती गाय आहे ना ती इथं माहीत आल्यापासून चारा खाय ना, ह्यो आला का चारा टाकला तेवढ्या पुरती खाती आणि नंतर गेला का हमरत राहते निसती.
खरं सांग का deputy तुम्हाला, गाय ऐकल्यापासून आहे ना आमच्या घर मग घरात आहे ना लय किरकिर बी वाढली होती. आमच्या दोघांचं पटत नव्हतं. जर कुठून फिरून आलं ना मला लय सुनं सुनं वाटायचं, जाणार पाहिजे ना दारात.
हम्म. नाही हे बळजबरीने श्यामेने मला भरी घातलं बरं का, दुसऱ्याच्या दारातलं जित्राप सोडून आणलं, याची बायको नको म्हणतो ती याला इको म्हणून, पण मला याला दोन पैशाची लालच दाखिली म्या आणि जित्रा बोडून आणलं ते माय इथं राहणार. आणि काय होतं अण्णा माहिती का, आपण जेवढं जित्राबावर प्रेम करतो ना तेवढीच सवय लागली असती. ती गाई इथं नुसती भिरी भिरी बघत, आता हिनं सोन्यासारखा घात घाला, हिनं कणिक हे नेवली, चपात्याचा मलिदा केला तरी गाय खायना. आणि जाल्याची जाल्या आल्या का जाल्याच्या हाताने लिंबाचा ढाकळा सकट खाईन.
हा, ती सवय लागलेली आहे त्या
हम्म
माझ्या हातावर आहे.
मालकाची राव तिला.
जाऊ दे, हे मा थोड्या वेळ निभावलं ते ज्याचं नशीब ज्याची लक्ष्मी ज्याच्या त्याच्या घरी गेलेली बरी. हे जालू तुला मी पैसे दिले, तू जर खर्च झाले असले तर मला नंतर दी किंवा देऊ नको भो, ते जित्राप घेऊन जाय. मी मारता मारता वाचलो तोही लक्ष्मी तुला.
नाही ना.
आयला हे अं, त्या सौद्याला मी होतो राव, ते पाप लागला असतं मला हे
हाय मग नाही अण्णा खरंच आपल्याला ना ते आपण म्हणतो ना, हा मुख्या चित्राबादला वाचा नसती, पण एखाद्या मालकाकडून जर दुसरीकडे गेली ना तर ती नाही राहत.
मुख्य चित्राबाचं राव.
माणूस समजा राहील तो राहिला असता महिन्यानी, पण चित्राबाला आयुष्यभर तिच्या मनात राहिला असतो, जीव लावलाय लहानपणापासून तिला.
हा, तुमचे पैसे सगळे देऊन टाकीन, सोनीचे पैसे मला काय पाचायचे नाही भाऊ घेतलेले.
नाही तू कावा द्यायच ते दे, वाचलो मी.
नाही नाही, तुमचे पै ना पै देऊन टाकीन.
ते जाऊन द्यायची का मागं जाऊन द्यायची?
नाही ने घेऊन जाय माग मागच्या कोट्यात, हा जा घेऊन.
कुठं बांधलेली? मागच्या माग आहे का? मी जातो भाऊ.
दुधाचा प्रश्न होईल.
नाही जाय जालू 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 इकडे एक मिनिट.
ए, इकडे इकडे
फक्त आता माझ्याकडे एक कृपा कर, आता आम्हाला दोन चार दिवसापासून लागली दुधाची सवतीच्या, मला आहे ना रोजचं सकाळी एक लिटर संध्याकाळी एक लिटर आणून देत जा, बस तेवढंच दे.
काय? हा, शंभर टक्के आणून देईन.
आणि मी म्हणतो ते पैसे त्याच्यात फेडून घे, पैसे देऊच नको जा.
हा चालतंय अण्णा, जाऊ का? तिला घरी घेऊन जातो भाऊ.
जा भाऊ, त्याला ते वाचले लेकरू ते.
अण्णा भयानक गाय ती, चित्राबाला सवय लागली असती, मी गेलो असतो इथं जर इथं लटवाला जर इथं बसला असता, हा आज कोणचं दूध पडलं असतं ते.
हा. हा ना राव, केवढं दूध केवढं पडलं. नको नको भाऊ, ते रतिबाचं ते महिन्याचे महिने त्याचा पगार गेलेला परवडा त्या दुधात.
हम्म हा हा ना ज्योती, अण्णाला चहा टाक ग.
हा.
सोने चल चल. अरे मी येतोय मालक. मला आहे ना तुला विकायचंच नव्हतं, मला करमतच नव्हतं तू माझ्या दारातून गेली म्हणून. तुला आता लय जीव लावीन. हा, तुला खायला लय आणीन.